AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी कष्टकरी महासभा महाराष्ट्र कामगार सभा यांची महत्त्वपूर्ण बैठक पुण्यातील बालगंधर्व नाट्यगृहात उत्साहात पार पडली. सदर महासभा संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले होते. या महासभेस मुंबई, नवी मुंबई व पुणे येथील टॅक्सी व रिक्षा चालक मालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. बैठकीदरम्यान संघटनेच्या आतापर्यंतच्या कार्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. याचवेळी टॅक्सी चालक मालकांना संघटनेच्या विविध पदावर नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांचा वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपस्थित चालक मालक बांधवांनी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी विष्णू बुरे, पुणे.
सर, काय सांगाल? अभि डॉक्टर साहेबासारखे आपलं नेतृत्व करतात आणि आपल्याला सपोर्ट देण्याचं काम करतात. काय सांगाल त्यांच्या कामगिरीबद्दल? आता झिरोपासून त्यांनी सुरुवात केली, आज बघू शकता हजारोच्या संख्येने इथं वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आलेले आहेत. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मी गेले एक 15 ते 20 वर्ष युनियनची कामं बघतो. भरपूर युनियनमध्ये कामं केली, पण आता केशव सरांचा जो पाठपुरावा आहे, कागदोपत्री आहे किंवा मग त्यांचं काम आहे रस्त्यावर उतरून आहे, फक्त कागदावर नाही, रस्त्यावर पण उतरून ते सोक्षमोक्षच लावतात, प्रत्येक गोष्टीचा ठोकताळाच करून टाकतात. हे आजपर्यंत कोणाला जमलं नाही, ते हातोटी त्यांच्याकडे आहे आणि आजही म्हणून आम्ही त्यांना मुंबईमधून सगळीकडून त्यांना त्या प्रकारे साथ देतो.
आता डॉक्टर साहेबांमागं हजारोच्या संख्येनं आपल्या मुंबई, नवी मुंबईमध्ये जे वाहन चालक आहेत, मालक असतील, चालक असतील, ते पाठीमागं आहेत आणि कोण 10 बाय 10च्या रूममध्ये व्हिडिओ काढून किंवा गाडीमध्ये व्हिडिओ काढून ते व्हायरल करते, डॉक्टर साहेब फक्त स्टंटबाजी करतात, त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
त्यांना सांगायची गरज नाही. त्यांनी झाकी बघितली, अजून दिल्ली बाकी आहे, भरपूर बाकी आहेत, त्यानंतरच त्यांना कळेल. हां, बोलणाऱ्याला काय काही बोलू शकतो.
तर आपल्या नवी मुंबई, नवी मुंबईतल्या वाहन चालक असतील, मालक असतील, त्यांना काय सांगाल? जे आपल्या इच्छुक आहे, आपल्या IGFमध्ये जोडण्यासाठी इच्छुक असतील, त्यांना काय मेसेज द्याल? कशा पद्धतीनं कॉन्टॅक्ट करतील आपल्यासोबत?
प्रत्येक गोष्टीला न्याय मिळण्यासाठी, साथ मिळण्यासाठी, एकत्र येण्यासाठी सर्व नवी मुंबई, मुंबई, महाराष्ट्र, महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतातल्या सगळ्यांनी एकत्र या आणि जे झिरोपासून सुरुवात केली ती 100 टक्क्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा आणि आपल्या स्वतःचा हक्काचा न्याय मिळवा.
आमच्या सरांकडे असे इंजेक्शन आणि वॅक्सिन आहेत, कधी कुठे कोणाला द्यायचे त्याचं पूर्ण नियोजन आहे. तर यापुढे जे आमचे गोरगरीब ड्रायव्हर आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतोय त्यांच्यासाठी फक्त एकच नाव, डॉक्टर केशव क्षीरसागर.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तर आपल्यासोबत आकाश गायकवाड साहेब यांचा बी खूप वाटा आहे आणि ते पण रात्रंदिवस टीम वाढवण्यासाठी झटत असतात. तर काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचं कारण असं आहे की आज जे बघून मला आनंद होतोय, कारण 3 महिन्यापूर्वी आम्ही एकमेकांना ओळखतही नव्हतं. आज जे काय आम्ही आहोत ते डॉक्टर सरांमुळे सगळे आहोत. कारण मुंबईमध्ये अशी परिस्थिती होती की संघटन हे कोणाला माहीतच नव्हतं. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने फक्त कॅब चालवणे, घरी येणे, 2 पैसे कमवणे, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. पण ज्या दिवशी सरांचं आंदोलन चालू झालं, मुंबईमध्ये सर आले, त्यानंतर ही जी आज तुम्ही बघताय ही गर्दी त्यानंतर झालेली आहे. तोपर्यंत कोणीही एकमेकांना ओळखत नव्हतं. आज जाधव साहेब असू दे, नाही तर गुप्ता साहेब असू दे, जयेश साहेब असू दे, हे सगळे आम्ही मिळालो, ही खूप मोठी आज आमच्यासाठी यश आहे. आणि आज एका फोनवरती, एका ह्याच्यावरती आज एकमेकांना मदतीला धावतात. जसं की तुम्ही मगाशी सांगितलं, बलेरोचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा आपले IGFचे शिलेदार किंवा आपले सगळे मदत मिळाली. ही खूप मोठी ताकद आहे आपली आणि सरांमुळे मिळाली. ही शक्ती आणि ताकद हे फक्त सरांमुळे आपल्याला भेटलेली आहे. त्यांचा धन्यवाद मनापासून.
सर, आजची जे कष्टकरी महासभा होती पुण्यामध्ये, ते काय काय नियुक्ती करण्यात आली आणि कुठली कुठली जबाबदारी देण्यात आली आणि कुठल्या कुठल्या विभागात आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यात?
आता मुंबई आणि rest of the Maharashtra, Pune rickshaw आणि कॅब या दोन्ही संघटनांचे जे ऑलरेडी अनेक मोठ्या संख्येने कार्यकर्ते काम करत आहेत, त्यांना आज एक सिम्बॉलिक म्हणून आपण पदं दिलेली आहेत, जेणेकरून पुढे स्ट्रक्चरल काम करणं अजून सोपं होईल.
ओके, आता नागपूरमध्ये अधिवेशन चालू आहे, तुम्ही गेलात काही, आता तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही आपले तिथं रिक्षा चालक असतील, कॅब चालक असतील, काय नक्की त्यांनी काय मागण्या आहेत त्यांच्या पण तिकडे?
जे आपले मुद्दे आहेत राज्यभरातले तेच की कॅब चालकांना आणि रिक्षा चालकांना जो गव्हर्नमेंट अप्रूव्ड रेट आहे तो मिळाला पाहिजे आणि बाईक टॅक्सी कुठल्या पद्धतीमध्ये महाराष्ट्रात चालणार नाही, या दोन मुद्द्यांवरती काल आंदोलन झालं.
बरं, आता 22 तारखेला कुठलं आंदोलन आहे आणि काय काय त्याच्यामध्ये मागण्या केलेल्या आहेत तुम्ही?
पुणे आणि नागपूर या दोन शहरांमध्ये अजून बिलकुल रेट मिळालेले नाही आहेत. मुंबईत थोड्याफार प्रमाणात मिळालेत, तर सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागेल. आता 22ला जिल्हाधिकारी ऑफिसला आंदोलन आहे पुण्यामध्ये. दोनच मागण्या आहेत, सेमच मागण्या आहेत. पुण्यात तर बाईक टॅक्सी अजून सुरू झालेली नाही आहे, पण तरी पण कुठल्याही परवाना नसताना रॅपिड ओला वगैरे काम करतात, तर त्यांच्यावरती FIR पुण्यातसुद्धा दाखल झाली पाहिजे आणि रिक्षा आणि कॅब चालकांना जो गव्हर्नमेंट रेट आहे तो मिळाला पाहिजे. या दोन आता मागण्या आहेत.
आता मुंबईमध्ये तर रेट वाढले, 70% लोकांचं म्हणणं रेट वाढलेले आहेत, पण जे विरोधक आहेत ते आपली स्वतःची पोळी भाजण्याचं काम करतात आणि ते करत आहेत, ते कुठेतरी बोलतात डॉक्टर साहेब फक्त स्टंटबाजी करतात आणि रेट काही वाढलेले नाहीत, पण त्या लोकांना काय मेसेज द्याल तुम्ही?
किंवा प्रत्येकाला ते कळत असतंय की जो स्वतः व्यवसाय करतो, आता स्टेअरिंगवर बसतो, त्याला कळतं एक्झॅक्टली काय होतंय. तर 100% रेट वाढलेले आहेत, पण मी सुद्धा त्या रेटपासून सॅटिस्फाईड नाही आहे. मला माहिती आहे की अजून हा हक्काचा दर नाही आहे. जोपर्यंत तो मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील.
सर, आता कित्येक वेळा कस्टमर पिकअप करतो, त्याच्यानंतर काही महिला असतील काही कारण नसताना त्या ड्रायव्हरला फसवण्याचा प्रयत्न करतात, ते कुठलेही त्यांच्यावर केसेस टाकण्याचा प्रयत्न करतात. तर त्या ड्रायव्हर बांधवासाठी आपल्या या कष्टकरी महासभामध्ये काही निर्णय घेण्यात आला का?
IGF cab संघटना किंवा बघतो रिक्षावाला हेच संघटना स्थापन करण्याचा मेन उद्देश आहे. आता कुठलाही रिक्षा आणि कॅबवाला एकटा नाही आहे. तुम्ही जिथे कुठे असाल, तुमच्या शहरात असाल, बाहेर असाल, जिथे कुठे तुम्हाला इतर व्यावसायिकांकडनं जर का फसवणूक झाली किंवा पॅसेंजरनी फसवणूक केली तर तुमच्या एका फोन कॉलवरती तुमचे हजारो बांधव येतात आणि तुम्हाला मदत करतात, जेणेकरून खोटे गुन्हे आपल्या लोकांवर दाखल करणं किंवा आपल्या लोकांची लुटमार करणं लोणावळ्यासारख्या शहरामध्ये हे पूर्णपणे आता थांबवण्याचा आमचा प्रयत्न राहील. मोठ्या संख्येने थांबलं आहे. IGF कॅबचे किंवा बघतो रिक्षाचे स्टिकर दिसल्यावरती कोणी कोणी आमच्या नादी लागत नाही, पण तरीसुद्धा आमच्या लोकांना शेवटपर्यंत कुठल्याही शहरात, कुठल्याही कोपऱ्यात, कुठल्याही गल्लीमध्ये एकटं नाही वाटलं पाहिजे, हे आमचं काम आहे आणि ते आम्ही करतोय.
आता कित्येक वेळा असं होतं की टी परमिट गाडी दिसली, चालू गाडी नाही, फाईन मारली जाते किंवा कस्टमरला पिकअप करत असताना का ड्रायव्हरचा उद्देश नसतो की इथं माझी गाडी पिकअप पार्किंग करू आणि कोणाला त्रास देऊ, हा उद्देश नसतो त्याचा. पण कधी कधी काय होतं, त्याला भाडं असतं 200 रुपयाचं, फाईन पडते 1500-500 रुपये. त्याच्यावरती काही निर्णय घेण्यात आला का आपल्याकडे?
फाईन माफ करावेत यासाठी आपण प्रयत्न करतोच आहे. 50% फाईन माफ होतील असा एक प्रकारचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आहे. पुण्यामध्ये जे घडलं ते राज्यात पण व्हावं. पण नक्कीच आपल्यामध्ये आणि इतर कार ओनर्समध्ये फरक आहे. आपण हातावरती पोट असणारी माणसं आहोत. आपली कार ही आपल्या रोजगारासाठी असते. तर कॅब चालकांना, रिक्षा चालकांना फाईन वेगळे असावेत, कारण की त्यांच्याकडे उत्पन्न नसतं. म्हणजे ज्याची 2.5 करोडची गाडी आहे, कुठली डिफेंडर आहे let's say, त्याची आणि 10-12 लाखाची स्विफ्ट डिझायर किंवा 2.5 लाखाची रिक्षा याला सेम फाईन असणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे आपला पण हा पण प्रयत्न राहील की दंड हे वेगवेगळे असले पाहिजे, त्या त्या माणसाला ते दंड झेपले पाहिजे. त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
सर, आता कधी कधी काय होतं, रिक्षा आणि टी परमिट गाडी काही क्वालिफाईड लोक पण असतात, चांगले संस्कृती चांगल्या घरातले पण असतात, पण कुठेही कोण येते शिवीगाळ करतंय. आता नवी मुंबईमध्ये ॲक्सिडेंट झाला होता, बुलेरोने त्याला धडक दिली होती, पूर्णपणे ती गाडी डॅमेज झाली होती. तर त्याच्या मदतीला कोणीही नव्हतं, पण आपल्या IGF टीममधून आणि नवी मुंबई टीम त्यांच्यासोबत गेली आणि त्यांना 20,000चा जो मुनाफा भेटला आणि त्याचं कुठेतरी नुकसान होत होतं ते वाचलं. पण आपल्या टीमकडून एक चांगला एक उपक्रम राबवला जातो. तर बाकी लोकांना काय सांगाल, आता जे जुडलेले आहेत, अजून इच्छुक असतील त्यांना काय सांगाल?
मला हेच सांगायला आवडेल की म्हणजे तुम्ही म्हटलं की काही क्वालिफाईड नाही, जो माणूस कष्ट करून ज्याला पैसे कमवायचे आहेत आणि ज्याला कष्टाचं खायचं आहे त्या प्रत्येक माणसाची डिग्निटी जपणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. तुम्ही सांगितलेले घटनेबद्दल मला बिलकुल माहीत नाही की अशी घटना कुठे घडली, पण या गोष्टीचा अभिमान आहे की मला न कळता पण तिथल्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी तिथल्या माणसाला मदत मिळवून दिली. आणि हेच संघटनेचं काम आहे की सगळं ऑटो मोडवर झालं पाहिजे. कुठल्याही गल्लीमध्ये, कुठल्याही बोळामध्ये आपल्या एखाद्या कष्टकऱ्यावरती कोणी हल्ला करायचा प्रयत्न केला किंवा त्याला त्रासाचा प्रयत्न केला तर आपल्या तिथल्या बांधवांनी, मगाशी मी भाषणामध्ये हेच बोललो की एक कल्चर तयार व्हायला पाहिजे की आपण काय आजकाल झालं की जातीचा असेल, धर्माचा असेल तरच मदत करतो, पण तो कष्टकरी असेल तर तो तुझा भाऊ आहे. मग तो रिक्षावाला असून दे, कॅबवाला असून दे, पुण्यातला असून दे, मुंबईतला असून दे, त्याच्या मागं उभं राहणं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि जर का अशा घटना घडत असेल, आपले लोक उभी राहत असतील तर हे आपलं खूप मोठं
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.